हा आहे रायगड जिल्ह्यातील कुलाबा किल्ला, ज्या किल्ल्यामुळे जिल्ह्याला कुलाबा असे नाव देण्यात आले. तो कुलाबा किल्ला किनाऱ्यापासून जवळपास काही अंतरावर आहे. शिवछत्रपतींनी जलदुर्गाचे महत्त्व लक्षात घेऊन सोळाशे ऐंशी साली या किल्ल्याची उभारणी सुरू केली. सतरा बुरुज असलेल्या या किल्ल्याची लांबी नऊशे फूट, रुंदी तीनशे पन्नास फूट व तटबंदीची उंची पंचवीस फूट आहे. आज तीनशेपेक्षा जास्त वर्षे उलटली तरी तो सागरी लाटांची पर्वा न करता खंबीरपणे उभा आहे. समुद्राला पूर्ण भरती आल्यावर किल्ल्याच्या चारही बाजूंना पाण्याच्या प्रचंड लाटा उसळतात. तरीही मुख्य प्रवेशद्वारापासून सुमारे पंधरा फुटापर्यंत भरतीचे पाणी येत नाही. मुख्य भागात पुढील बाजूने व मागील समुद्राच्या बाजूने दोन भव्य प्रवेशद्वार आहेत. मुख्य द्वारातून आत गेले की लगेच दुसरा दरवाजा लागतो. तो पार केला की महिषासुराचे दर्शन होते. तसेच तेथे पद्मावतीची घुमटी आहे. पूर्व दिशेस गडदेवतेचे मंदिर आहे. गणपती.